नमस्कार, marathmolya recipes by sunita या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला 1 किलो गव्हाच्या कुरडया करून दाखवणार आहेत. 1 किलो गहू एवढ्यासाठीच की जेव्हा आपण एखादी गोष्ट शिकत असतो किंवा पहिल्यांदाच करत असतो तेव्हा कमी प्रमाणात केली तर ती जास्त चांगली होते आणि आपल्याला चांगला त्याचा अचूक असा अंदाज येतो. तर तिप्पट फुलणाऱ्या खुसखुशीत आणि पांढऱ्या शुभ्र कुरडया करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. जर तुम्हाला 3 किलो गव्हाच्या कुरडया करायच्या असतील तर त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लिंकवर जाऊन अवश्य पहा. तर आता आपण सुरुवात करूयात 1 किलो गव्हाच्या कुरडया करण्यासाठी. इथं मी घेतले आहेत 1 किलो गहू. तर गहू निवडताना आपल्याला नेहमी जुनाच गहू इथं कुरडयांसाठी घ्यायचा आहे, म्हणजे याचा चीक चांगला पडतो आणि आपल्या कुरडया चांगल्या होतात. तर सुरुवातीला आपल्याला हे गहू स्वच्छ निवडून धुवून घ्यायचे आहेत आणि ते 4 दिवस व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहेत आणि चारही दिवस रोज सकाळी यातलं पाणी गहू स्वच्छ धुवून बदलून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे आता मी गहू धुवून घेते आणि 4 दिवस ते भिजत ठेवते. हे गहू भिजण्यासाठी तुम्ही उन्हात किंवा सावलीत कुठेही ठेवू शकता. तर मी हे आता उन्हात ठेवणार आहे. पहा, 4 दिवसानंतर आपले गहू अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. चारही दिवस मी यातील पाणी बदलून घेतलं होतं आणि पुन्हा चांगलं पाणी यामध्ये घालून ठेवलं होतं. तर पहा, आता हे गहू आपल्याला मिक्सरवर वाटून घ्यायचे आहेत. ज्यामध्ये आपण गहू भिजत टाकले ते भांडं छोटं झालं होतं म्हणून मी इथं मोठ्या भांड्यात गहू ओतून घेतले होते. तर आता इथं मी मिक्सरचं 2 नंबरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडे थोडे गहू घालून घेते आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपल्याला मिक्सरवर बारीक याचा चीक करून घ्यायचा आहे. तर मी आता हे मिक्सरला फिरवून घेते. तर पहा, अशा प्रकारे मी मिक्सरला गहू आपले चांगले फिरवून बारीक करून घेतलेले आहेत. हे आता मी एका भांड्यामध्ये ओतून घेते आणि अशा प्रकारे सर्व गव्हाचा चीक इथं मी काढून घेणार आहे. तर पहा, अशा प्रकारे इथं माझे सर्व गहू वाटून झालेले आहेत. हा चीक जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला आता हे गाळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला ते आपल्या वड्या उकडायच्या चाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर खाली एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला आता हा चीक गाळून घ्यायचा आहे आणि यातील कोंडा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आणि हा जो कोंडा निघणार आहे हा पुन्हा एका भांड्यात टाकून यामध्ये थोडंसं पाणी घालून त्यातील सगळा चीक आपल्याला पुन्हा यामध्येच गाळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी आता सगळा चीक गाळून घेते आणि कोंडा बाजूला काढते. तर पहा, इथं माझा चीक गाळून झालेला आहे. आता आपल्याला पुन्हा हा वस्त्रगाळ करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इतका तो पातळ झालेला आहे आणि याचा कोंडा हा मी असा बाजूला काढलेला आहे.
आता तो बाजूला ठेवून देऊयात आणि आपण चीक गाळून घेऊयात. तर त्यासाठी मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. इथं तुम्ही डबा किंवा पातेलं काहीही घेऊ शकता, फक्त यामध्ये आपण जो गाळून घेणारा चीक आहे तो संपूर्णपणे यामध्ये बसला पाहिजे. तर आता याला एक कापड बांधून घ्यायचे. कापड आपल्याला घट्ट बांधून घ्यायचे म्हणजे आपल्याला चीक व्यवस्थित गाळता येईल. तर आता यावर मी सोजीची म्हणजे सर्वात लहान अशी चाळण घेतलेली आहे आणि त्यावर आपल्याला आता हा चीक गाळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा चीक चाळणीतून खालच्या कापडावर पडेल आणि कापडातून खाली भांड्यामध्ये पडेल. अशा प्रकारे आपण हा चीक 3 वेळा गाळून घेतलेला आहे. यामुळे या चिकातील सर्व कोंडा निघून जातो आणि आपल्या कुरडया चांगल्या पांढऱ्या शुभ्र होतात. तर पहा, आता या पद्धतीने मी सगळा चीक गाळून घेते. पहा, कापडावर आपल्याला पुन्हा हलक्या हाताने असं हलवून घ्यायचे म्हणजे चीक व्यवस्थित खाली जातो. याप्रमाणे मी आता सर्व चीक गाळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर पहा, आपला सर्व गव्हाचा चीक इथं गाळून झालेला आहे. आता हे कापड आपण बाजूला काढून घेऊया आणि हा चीक आपल्याला आता रात्रभर असाच ठेवायचा आहे, म्हणजे यातील पाणी जे आहे ते वरती राहतं आणि जो चीक आहे तो तळामध्ये तसाच खाली बसतो. तर आता यावर झाकण ठेवू आणि हा रात्रभर असाच बाजूला ठेवून देऊयात आणि सकाळी पाहूयात. तर पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं चिकातील पाणी सगळं असं वरती आलेलं आहे. ते आता आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि चीक एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण हे वरचं पाणी आहे ते काढून टाकूयात. तर याप्रमाणे अगदी हळूवारपणे वरचं वरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि जेव्हा चीक यायला लागेल तेव्हा थांबायचं आहे आणि चीक आता आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला आता हा चीक मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण त्यानुसार ठरवता येईल. तर पहा, एकदम घट्ट असा आपला चीक इथं निघालेला आहे. आपले गहू चांगले जुने होते त्यामुळं याचा चीक चांगला घट्ट झालेला आहे. हा आता आपल्याला चांगला एकसारखा असा हलवून घ्यायचा आहे आणि एवढंच पाणी आता आपल्याला चीक शिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता गॅसवर मी एक मोठं पातेलं ठेवले आणि त्यामध्ये जेवढा आपला चीक होता तेवढंच पाणी मी मोजून इथं ठेवलेलं आहे आणि एक वाटी एक्स्ट्रा पाणी यामध्ये मी घालणार आहे. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर हे वाटीभर पाणी आपण बाजूला काढून ठेवायचे आणि जर गरज लागली तरच आपल्याला ते पुन्हा वापरायचे. तर आता याला आपण चांगली उकळी येऊ देऊयात. तर पहा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी ठेवलं होतं ते काढून घेऊयात.
आणि आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे मीठ मी इथं यामध्ये टाकलेलं आहे. आता पुन्हा या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चीक हटण्यासाठी मी इथं लाकडी रवीचा वापर करणार आहे. पहा, पाण्याला पुन्हा चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चीक टाकायचा आहे. तर अगदी पटकन सर्व चीक यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आता एकसारखं हलवत हा चीक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला हा अगदी एकसारखा हलवायचा आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. तर घट्ट होईपर्यंत याप्रमाणेच तो आपण चांगला हलवून घेऊयात. चीक आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे चीक जर चांगला शिजला तर वाळल्यानंतर कुरडयांचा आपल्या भुगा होत नाही. तर पहा, चीक चांगला घट्ट झालेला आहे. आता व्यवस्थित हलवून एकसारखा याच्या सर्व गुठळ्या मोडून घेऊयात. तर पहा, याप्रमाणे आता मी तो चांगला हटून घेतलेला आहे. तर चीक मला जास्त घट्ट वाटत आहे म्हणून मी आपण जे बाजूला काढून ठेवलेलं पाणी आहे ते पुन्हा यामध्ये घालून घेतले आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेते. आपला गव्हाचा चीक चांगला घट्ट होता म्हणून आपल्याला हे एक्स्ट्राचं पाणी घालावं लागले. जर चीक पातळ निघाला असेल तर अगदी जेवढा चीक आहे तेवढंच पाणी याला लागतं, तर त्यानुसार आपण इथं ते वापरायचं आहे. तर पहा, आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि एकसारखं करून आता यावर मी झाकण ठेवते आणि झाकण ठेवून याला आपण चांगली वाफ काढून घेऊयात. गॅसची फ्लेम आता आपल्याला मीडियम करायची आहे आणि 3 ते 4 मिनिट याला चांगला शिजू द्यायचा आहे. आणि पुन्हा आपण याच्यावरचं झाकण काढून पाहूयात आणि याला व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला चीक चांगला शिजवून घ्यायचा आहे. चीक जर चांगला शिजला तर वाळल्यानंतर आपल्या कुरडयांचा भुगा होत नाही, म्हणून चीक व्यवस्थित शिजवून घेणे गरजेचं आहे. म्हणून घट्ट झाल्यानंतर याला 2 वेळा आपल्याला हलवून झाकण ठेवून चांगली याची वाफ काढून घ्यायची. तर पहा, पुन्हा मी व्यवस्थित मिक्स करून यावर झाकण ठेवले आणि पुन्हा 3 ते 4 मिनिट आपण याची चांगली वाफ काढून घेऊयात. जवळजवळ चीक शिजण्यासाठी एकंदरीत आपल्याला 10 ते 15 मिनिट वेळ लागतो. तर पहा, एकंदरीत 15 मिनिट आता झालेले आहेत, म्हणजे पाणी उकळायला ठेवल्यापासून 15 मिनिट झाले असतील. तर पहा, आता आपण पाहूयात चिकाला आपल्या चांगली अशी चकाकी आलेली आहे आणि चीक पातेल्यापासून असा थोडासा सुट्टा होतोय, म्हणजे पातेल्याला तो जास्त चिटकत नाहीये, म्हणजे जवळजवळ आता तो शिजलेला आहे. तर आता याला पण थोडासा पाण्याचा हात लावून पाहूयात, तो हातालाही चिटकत नाही, म्हणजे अगदी व्यवस्थित तो शिजलेला आहे. आता या गॅस बंद करून घेते आणि यावर झाकण ठेवून याच्या पण आता कुरडया घालून घेऊयात.
तर पहा, कुरडया करण्यासाठी मी अशा प्रकारचा सोऱ्या वापरलेला आहे, म्हणजे आपल्याला कुरडया अगदी पटापट करता येतात. याचा दांडा आपल्याला पटकन सहज असा काढता येतो. तर आता आपण कुरडया घालून घेऊयात. तर चमच्याने याप्रमाणे थोडा थोडा चीक आपल्याला सोऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सोऱ्या चांगला दाबून भरायचा आहे आणि पातेल्यावर लगेच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे चीक थंड होणार नाही आणि आपल्याला शेवटपर्यंत चांगल्या कुरडया करता येतील. तर पहा, आता याप्रमाणे मी तुम्हाला कुरडई घालून दाखवते. अगदी सहजच आपली छान अशी गोल कुरडई इथं तयार झालेली आहे. आपला चीक अगदी व्यवस्थित शिजला आहे. तर अशा प्रकारे मी आता सर्व चिकाच्या कुरडया तयार करून घेते. सर्व कुरडया तयार झाल्यानंतर 2 ते 3 तासांनी या आपल्याला पलटी करून घ्यायच्या आहेत. तर पहा, याप्रमाणे माझ्या सर्व चिकाच्या कुरडया इथं तयार करून झालेल्या आहेत. आता या आपल्याला 2 दिवस चांगल्या कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्यात आणि तिसऱ्या दिवशी फक्त 2 तासाचं ऊन याला द्यायचं आहे, म्हणजे त्या अगदी व्यवस्थित वाळतात. कुरडया अगदी जास्त वाळवल्या तरीही त्याचा भुगा होतो, म्हणजे बघा जर चीक शिजला नाही तरीही त्याचा भुगा होतो आणि जर अगदी प्रमाणाच्या बाहेर वाळवला तरीही त्याचा भुगा होतो. म्हणून जर चांगलं कडक ऊन असेल तर फक्त 2.5 दिवस या वाळवून घ्या. तर पहा, 3 दिवसानंतर म्हणजे चांगल्या वाळल्यानंतर इथं माझ्या चांगल्या पांढऱ्या शुभ्र आणि एकसारख्या अशा कुरडया तयार झालेल्या आहेत. तर 1 किलो गव्हाच्या जवळजवळ 30 कुरडया इथं तयार झालेल्या आहेत. यातील काही कुरडया माझ्या मुलांनी कच्च्याच खाऊन टाकलेल्या आहेत. आता तुम्हाला मी ते तळून दाखवते. तर पहा, तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता आपण तळण्यासाठी कुरडई सोडलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त तिप्पट अशी ती पटकन फुललेली आहे आणि खूप छान खुसखुशीत आणि पांढरी शुभ्र अशी कुरडई आपली इथं तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एक कच्ची कुरडई आणि ही आहे तळलेली कुरडई, अगदी तिप्पट अशी ही फुललेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरही करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.